मला जग जग जिंकायचंच आहे आणि मी जग जिंकणार आहे, कारण मला माझ्या नावाचा, शिवाजी नावाचा एक अभिमान आहे, गौरव आहे आणि हे नाव छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावावरून ठेवल्या असल्याने माझ्या अंगात शौर्य आणि जिद्द गच्च भरलेली आहे. कालच मला माझे हितचिंतक डॉक्टर श्रीधर दरेकर साहेबांनी पण सांगितलं की तुमच्या नावात शिवाजी, तुमचं नाव शिवाजी असल्याने तुमच्या अंगात छत्रपतींच्या गुणांचा, अनेक गुणांचा समावेश आहे. त्यासाठी मला हे जग जिंकायचं आहे असं माझे दृढ विश्वास आहे, जिंकणार आहे असा दृढ विश्वास आहे. त्यासाठी तुकाराम डफळसारखे सवंगडी साथीदार बरोबर आले आहेत, अंधारी कॅप्टन कदम साहेबांसारखे जोडीदार आलेले आहेत. आणि जेव्हा यशाकडे वाटचाल होते तेव्हा कारवा पाठीमागं खूप येत असतो. तेरा करोड जनतेचा कारवा पाठीमागं येत चालला आहे. त्यामुळे मी छत्रपतींच्या नावाने जे सरकार आणण्याचं वारंवार कथन करतो त्याच्यामध्ये तथ्य आहे आणि त्याच्यामध्येच सर्व काही सामावलेलं आहे. जग जिंकण्यासाठीचा विषय जेव्हा मी एक दोन दिवसापूर्वी अब्राहम लिंकन याच्या बायोग्राफीचा एक व्हिडिओ फॉलो केला होता, त्यामध्ये त्यांनी पण सांगितलं की त्याच्या बायोग्राफीमध्ये त्याचं बालपण तर एक गरिबीत गेलं, तारांबळीत गेलं, शिक्षणापासून वंचित राहत होता, वडिलांची इच्छा नव्हती, परंतु आईच्या रेट्याने त्याने शिक्षण घेतलं. एका निवृत्त न्यायाधीशांच्या घरी जाऊन घरकाम करून त्याने त्यांच्या पुस्तकाचे वाचन केलं आणि ते वकील झाले. यामध्ये वेगळं कसं काही मला वाटलं नाही, कारण मी सु मी सुद्धा फार गरिबीत नाही. माझ्या सधन वडिलांच्या सधन कुटुंबातलं माझं बालपण असल्याने मी एअरफोर्समध्ये गेलो आणि एअरफोर्समध्ये गेल्यानंतरही डिफेन्स लाईफ आणि कायद्याचा अभ्यास याच्यामध्ये जमीन आसमानाचा फरक आहे. तरी पण मी एल एल बी केलं, सर्व्हिसमध्ये एल एल बी केलं. माझा छंद होता कुछ करना करके दिखाना है, म्हणून मी एल एल बी पूर्ण केलं आणि त्याच आधारे त्याच आधारे मी पस्तीस वर्ष वकिली व्यवसाय, यशस्वी व्यवसाय केला आणि राजकारणामध्येच नोशन क्लिअर झालं.
मग मी माझ्या बायोग्राफी आपल्याला याच्यासाठी कथन करणार आहे की यस, मला छत्रपती शिवाजी महाराजांसारखं रयतेचं राज्य आणण्याची जिद्द जी आहे ती यशस्वी होईल. काल मला तसा आशीर्वाद दिलेला आहे, डॉक्टर दरेकर साहेबांनी आशीर्वाद दिला आहे आणि सोबत आमचे तानाजी मालुसरे आणि बाजीप्रभू देशपांडे सारखे तत्पर असलेले तुकाराम डफळ पण बरोबर होते. आणि एकदा हा एक लोंढा सुरू झाला तो हा जगभरातला लोंढा येत नाही, देशभरातला येणार आहे आणि महाराष्ट्रातलं तर येणारच येणार आहे. कारण जग जिंकण्यासाठी, महाराष्ट्र जिंकण्यासाठी ज्या कलागुणांची आवश्यकता आहे ती माझ्याकडे आहे असं मला कालच्या दौऱ्यामुळे भासलं. कालचा दौरा यशस्वी झाला. डॉक्टर दरेकरांच्या माथेरान रिसॉर्टवर दौरा झाला, उंच टेकडीवर झाला. It is one kind of किल्ला आहे, त्याला मी किल्ल्याला संबोधन केल्याचा का भास झाला. आणि त्यामुळे महाराष्ट्रातील प्रत्येक निवडणूक तुम्ही जिंकणार असा आशीर्वाद डॉक्टर दरेकरांनी दत्त दत्तांच्या त्या ठिकाणी कथन केलं आणि श्रीरामाचा आशीर्वाद सांगितला. त्यामुळे जग जिंकणं हे अतिशय सोपी गोष्ट वाटत चालली आहे. त्यासाठी महाराष्ट्रातील नव्वद टक्के जनता, सज्जन जनता या सैनिक समाज पार्टीच्या व्यासपीठाकडे अपेक्षेने पाहत आहे आणि त्यांचा अपेक्षाभंग होणार नाही याची काळजी सैनिक समाज पार्टीच्या व्यासपीठावर घेतली जात आहे. त्यामुळे महाराष्ट्र जिंकणं एक दृष्टिक्षेपात दिसू लागलं आहे. त्यामुळे महाराष्ट्रातील सज्जन जनतेचे आणि विशेष करून छत्रपती शिवाजी महाराजांच्या शिवभक्तांचे धन्यवाद. भारत वर्ष की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय. सैनिक समाज पार्टीचा विजय असो.